अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यामध्ये विनायक चतुर्थीचं व्रत केलं जातं. वर्षातून एकदाच करता येणारं हे दुर्वा गणपती व्रत आहे आणि हे व्रत केल्याने आपल्या मनातली 100% इच्छा पूर्ण होतेच. श्रावण महिन्यामध्ये आता ही विनायक चतुर्थी आहे, दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी आलेली आहे आणि या चतुर्थीचे खूप असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. 8 ऑगस्टला जर तुम्ही दुर्वा गणपती व्रत केले तर तुमच्या कठीणातील कठीण इच्छा ज्या असतील त्या पूर्ण होतील. श्रावण महिन्यामध्ये की व्रत वैकल्य हे भरपूर प्रमाणामध्ये केले जातात. त्यातल्या त्यात दुर्वा गणपती हे व्रत केलं जातं. आपल्या सर्व मनोकामनापूर्तीसाठी हे व्रत केलं जातं. हे व्रत फार काही अवघड नाही. हे व्रत अगदी साधं आणि सोपं व्रत आहे. जसं आपण अगदी संकष्ट चतुर्थीचं व्रत करतो तशाच प्रकारचं हे व्रत करायचं आहे. फक्त काही गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवूनच तुम्हाला हे व्रत करायचं असतं. फार पूर्वीपासून आपल्या आई, आजी वगैरे हे व्रत करत असतील त्यांचं तुम्ही पाहिलंच असेल आणि बऱ्याच लोकांना त्याचे अनुभवही सुद्धा चांगले आलेले आहेत. श्रावण महिन्यामधील ही विनायक तिथी अतिशय महत्त्वाची आहे, खूप फलदायी आहे आणि हे जे व्रत आहे ते श्रावण महिन्यातल्या विनायक चतुर्थीलाच हे व्रत केलं जातं. या व्रताचे हे आहे की ते श्रावणातल्या विनायक चतुर्थीलाच केलं जातं. आपल्याला माहीतच आहे की प्रत्येक महिन्याला 2 चतुर्थी येत असतात. एक असते ती संकष्ट चतुर्थी आणि दुसरी असते ती म्हणजे विनायक चतुर्थी. ही श्रावण महिन्यातली विनायक चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात केली जाते आणि 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष असे हे व्रत तुम्ही करू शकता. आणि हे जे व्रत आहे ते श्रावण महिन्यातल्या विनायक चतुर्थीपासूनच या व्रताची सुरुवात केली जाते. आता हे व्रत कसं करायचं हे आपण सुरुवातीला पाहूया. जसं आपण प्रत्येक सणासुदीच्या वारी लवकर उठतो, आंघोळ वगैरे करून घेतो, घरातील स्वच्छतेची कामं करतो, त्यानंतर आपण व्रताच्या दिवशी उपवास वगैरे करत असतो आणि नेहमीची जी आपली दैनंदिन देवपूजा आहे ती देवपूजा आपण करून घेतो. या दिवशी तुम्हाला एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या कलशाच्या खाली एक प्लेट ठेवून त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती एक तांब्याचा तांब्या घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे आणि त्या तांब्याला तुम्हाला वरून खालच्या दिशेने अष्टगंधाने 5 रेषा ओढायच्या आहेत आणि एका बाजूला तुम्हाला या ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या खालून वरती जे 5 बोटे ओढलेले आहेत त्या ठिकाणी तुम्ही तांब्यामध्ये आतमध्ये आंब्याचे पान ठेवू शकता किंवा अशोकाची पाने ठेवू शकता किंवा विड्याची पानेसुद्धा तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता आणि त्याच्यावरती तुम्हाला तो पुन्हा एक प्लेट ठेवून द्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण सत्यनारायणाची पूजा करतो त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचे आहे आणि त्या प्लेटमध्ये तो तुम्हाला पूर्णपणे दुर्वा पसरवून ठेवायचे आहेत, कारण हे व्रत जे आहे ते दुर्वा गणपती व्रत म्हणून ओळखलं जातं आणि त्या दुर्वांवरती तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती देवघरातली मूर्तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी पूजेसाठी ठेवू शकता, की नाही तर मग तुम्ही सुपारी म्हणून सुद्धा या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. ज्यावेळेस तुम्ही ही मूर्ती किंवा सुपारी ठेवाल त्यावेळेस तुम्हाला त्याच्यावरती 11 वेळेस पाण्याने ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, त्यानंतर 11 वेळेला तुम्हाला दुधाने ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः आणि पंचामृताने करत असाल तर ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. त्यानंतर तुम्हाला परत 11 वेळेस पाण्याने ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः म्हणत तुम्हाला या ठिकाणी अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घेऊन तुम्हाला ज्या खालच्या वरती प्लेटमध्ये ठेवलेले आहे त्याच्यावरती तुम्ही दुर्वा वापरलेले आहे त्याच्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. मूर्ती किंवा सुपारी तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. त्या मूर्तीला किंवा सुपारीला तुम्ही अष्टगंध लावू शकता आणि गणपती बाप्पांच्या आवडीच्या ज्या काही दुर्वा आहेत, जास्वंदीचं फूल आहे, हे या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस गणपतीच्या वेळेस आपण पत्र्या अर्पण करत असतो त्यामध्ये 11 प्रकारची पत्रे असतात. त्याच्यामध्ये आगाडा, शमी इत्यादी अनेक प्रकारची पानं तुम्हाला या ठिकाणी भेटतात. ती पानं या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि धूप दीपाने या ठिकाणी तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला मोदकच अर्पण करायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही 11, 21, 51 असे विषम संख्येमध्ये मोदक या ठिकाणी अर्पण करू शकता. मोदक बनवताना तुम्ही गव्हाच्या पिठाचे किंवा तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक या ठिकाणी तुम्ही बनवू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही गूळ खोबऱ्याचं सारण घालून जसं आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला मोदक बनवायचे आहेत. पण कमीत कमी 11 मोदक तरी या ठिकाणी तुम्हाला करायचेच आहेत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे आणि आता जो मी मंत्र म्हणणार आहे तो मंत्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन मृदा संपूर्णत यातू तत्वप्रसादादिभानन. या पूजेमध्ये दुर्वांना अतिशय विशेष असे महत्त्व आहे. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये या दुर्वा गणपती व्रतामध्ये दुर्वांना खूपच महत्त्व आहे. तुम्ही या ठिकाणी 11, 21 दुर्वांची जुडी अर्पण करू शकता किंवा 21 दुर्वांची माळसुद्धा या ठिकाणी तुम्ही अर्पण करू शकता किंवा एक एक दुर्वा 21, 11 या पद्धतीने तुम्ही वाहिल्या तरी या ठिकाणी चालू शकतील. आणि या व्रतामध्ये तुम्हाला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच नागपंचमी असते, तर बऱ्याचशा स्त्रिया चतुर्थीच्या दिवशी उपवास करतात आणि तो पंचमीच्या दिवशी म्हणजेच नागपंचमीची पूजा करून हा उपवास सोडत असतात. त्याच्यामुळे तुम्ही उपवासाचे पदार्थामध्ये फळे, राजगिरा लाडू, राजगिऱ्याची चिक्की या ठिकाणी तुम्ही खाऊ शकता.
उपवासामध्ये तुम्हाला फक्त जास्त तिखट आणि तेलकट पदार्थ खायचे नाही आहेत, कारण ते आपल्या शरीरासाठी चांगले राहणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचे आहे. या दिवशी हे दुर्वा गणपती व्रत असल्याने दुर्वांशिवाय हे व्रत अपूर्णच आहे आणि जर तुम्ही हे व्रत दुर्वा नसताना केलं तर ते व्रत पूर्ण होणार नाही आणि या व्रताचे संपूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार नाही, कारण या व्रताचे नावच आहे की दुर्वा गणपती व्रत. त्यामुळे दुर्वा ह्या पूजेसाठी या व्रतामध्ये तुम्हाला लागणारच आहेत आणि दुर्वा अर्पण करताना ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायचे आहेत किंवा साईडला ठेवू शकता, नाहीतर दुर्वांची जोडी तुम्ही माळ या ठिकाणी अर्पण करू शकता. फक्त दुर्वा जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पायाशी अर्पण करायचे नाहीत. त्यानंतर तुम्हाला अगदी मनापासून बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी मनातील इच्छा आहे ती तुम्हाला अगदी मनोमन बाप्पांना सांगायची आहे. आणि जर तुमच्या मनामध्ये अशी काही इच्छा नसेल तर जे काही तुमचे सुरळीत चाललेले आहे ते सर्व असेच व्यवस्थित सुरळीमध्ये चालू द्या अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे या व्रताचे उद्यापन. आपण जे 11 मोदक बनवलेले होते त्यातले 6 मोदक जे आहेत ते बाप्पांसाठी बाप्पांसमोरच ठेवायचे आहेत आणि उरलेले मोदक घरातल्यांना प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. त्यानंतर जे बाप्पांसमोर ठेवलेले 6 मोदक आहेत ते तुम्ही उपवास सोडताना जी व्यक्ती हे दुर्वा गणपती व्रत करते त्या व्यक्तीने 6 मोदक खायचे आहेत आणि मग उपवास सोडायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी आपण सगळी फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकतो आणि गणपती बाप्पांची जी काही मूर्ती आहे ती तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवू शकता. या व्रताचे उद्यापन अगदी साधे आणि सोपे आहे. संध्याकाळी तुम्ही गणपती बाप्पांना वरण भात पोळीचा नैवेद्य अर्पण करू शकता. बऱ्याच जणांना या व्रताचे चांगले अनुभव सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे तुमच्यापैकी जर कोणी हे व्रत केलेले असेल आणि त्यांना जर चांगले अनुभव आलेले असतील तर ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये शेअर करा, कारण इतर जे नवीन लोक करणार असतील त्यांना तुमच्या कमेंट वाचून आणखीन थोडेसे उत्साह येईल. दुर्वा बघा ही अतिशय औषधी वनस्पती आहे. संस्कृतमध्ये दुर्वांना अमृता, अनंता, गौरी, महौषधी, शतपर्वा, भार्गवी या नावाने सुद्धा ओळखले जाते. असे म्हणतात की समुद्र मंथनामधून जेव्हा अमृत कलश निघाला तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये ओढाताण झाली होती. त्या ओढाताण्यामध्ये जे थेंब पृथ्वीवर सांडले त्यातून दुर्वा नामक वनस्पती उत्पन्न झाली. म्हणजेच ही वनस्पती म्हणजेच अमृतासमान अशी दुर्वा आहे. तर या दुर्वा गणपती व्रताची एक कथा सुद्धा आहे. ती कथा सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगते. पौराणिक कथेनुसार अनलासूर नामक राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेश यांना प्रार्थना करून त्यांच्या रक्षणार्थ गणपती बाप्पांकडे धावा केली. बाप्पांनी राक्षसांशी तुंबळ युद्ध केले आणि रागाच्या भरामध्ये गणपती बाप्पा जे आहेत ते त्या असुराला खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पांच्या पोटामध्ये गेल्यानंतर उपद्रव सुरू केला. उपद्रव सुरू केल्यानंतर बाप्पाच्या अंगाची लाही लाही होऊ लागली आणि तोंडातून प्रखर ज्वाला ज्या आहेत त्या बाप्पांच्या बाहेर पडू लागल्या. आणि तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 गाठी खाण्यासाठी गणपती बाप्पांना दिल्या. तसेच 21 दुर्वांची जुडी अशा ज्या दुर्वा आहेत त्या दुर्वा गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य झाले की दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगाचा दाह शमला आणि दुर्वांनी आपला गुणधर्म जो आहे तो दाखवला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा ह्या आवडू लागल्या आणि गणपती बाप्पांच्या पूजनामध्ये दुर्वांचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे आहे हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. दुर्वांचे त्रिदल महत्त्वाचे. गणपती बाप्पाला मोदक किती प्रिय आहेत. आपण ज्यावेळी इतर देवी देवतांना नैवेद्य अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करताना त्या नैवेद्यावरती आपण तुळशीचे पान ठेवत असतो, पण गणपती बाप्पांना मोदक अर्पण करताना त्याच्यावरती तुळशीचं पत्र ठेवायचं नाही. गणपती बाप्पांना मोदक अर्पण करताना त्यावरती दुर्वा ठेवली जाते. तसेच गणपती बाप्पांच्या पूजेत ही दुर्वांचा हार वाहिला जातो आणि जर तुमच्याकडे हार उपलब्ध नसेल तर 21 दुर्वांची जुडीसुद्धा या ठिकाणी वाहिली जाते. ती देखील जर उपलब्ध नसेल तर दुर्वांचे त्रिदल या ठिकाणी वाहिले जाते. दुर्वा अर्पण करताना अनन्य भावे हात जोडून तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा असतो. श्री गणेशाय नमः दुर्वांकुराय समर्पयामी. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक तुम्हाला गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे आणि दुर्वांकुर वाहून गणपती बाप्पाचे व्रत केले तर गणपती बाप्पांचा जो काही आशीर्वाद आहे तो नक्कीच आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुर्वा गणपती व्रताबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.